मिरजेत ढोल ताशा डीजेच्या गजरात गणरायाचं भव्य आगमन, उत्साहात न्हाऊन निघाली नगरी. मिरज शहरात गणेशोत्सवाची सुरुवात अतिशय जल्लोषात झाली आहे. आज विविध सार्वजनिक मंडळे तसेच घरगुती गणेश मूर्तींचा आगमन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शहरातील मार्केट परिसरात गणरायाचं ढोल, ताशे, लेझिम आणि डीजेच्या तालावर स्वागत करण्यात आलं आहे. भक्तांनी तालावर नृत्य करत गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गणरायाचं स्वागत केले. काही मंडळांनी यापूर्वीच मूर्तीचं आगमन करून सजावट व आरास सादर केली होती. मात्र आजच्या दिवशी मोठ्या संख्येनं मंडळाच्या व घरगुती गणेश मूर्तींचं शहरात आगमन झाल्यानं मिरज नगरीत उत्साहाचं वातावरण पसरले. आकर्षक मूर्ती, रंगीबिरंगी सजावट, विविध थीमवर आधारित मंडप आणि फटाक्यांच्या आतषबाजीमुळे संपूर्ण शहर नटून निघाले. गणेश मूर्तींचं दर्शन घेण्यासाठी मार्केट परिसरात नागरिकांची प्रचंड गर्दी उसळली होती. प्रत्येक मंडळानं आपल्या मूर्ती व सजावटीतून भक्तांचं लक्ष वेधून घेतले. ढोल ताशांच्या गजरात व जल्लोषी वातावरणात झालेल्या या आगमन सोहळ्यामुळे मिरज शहरात उत्सवाची रंगत अधिकच वाढली आहे. गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी नागरिकांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसतोय.